आणि यानंतर आपण थेट जाऊया काटेवाडीमध्ये. काटेवाडीमध्ये सध्या मेंढ्यांचं रिंगण सुरू आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये या रिंगणा रिंगण सोहळ्याला विशेष महत्त्व असतं आणि मेंढ्यांचं हे गोल रिंगण सध्या काटेवाडीमध्ये सुरू आहे. काटेवाडीमध्ये दरवर्षी मेंढ्यांच्या या रिंगण सोहळ्याकडे सर्वांचं लक्ष असतं आणि देहू ते pandharpur या प्रवासातलं हे एक अनोखं रिंगण म्हणून काटेवाडीतलं हे मेंढ्यांचं रिंगण ओळखलं जातं. या परिसरामध्ये असणारे वर्षानुवर्ष अनेक असणारे मेंढपाळ आणि त्याच्यावर अवलंबून असणारा तिथला चरितार्थ, ही सगळी कृषी व्यवस्था आणि याच्यातून ही जी परंपरा सुरू झाली त्याच्यातून आपल्या गावात येणाऱ्या पालखीभोवती आपल्या मेंढ्यांनी रिंगण करणं आणि या पालखीला नमन करणं अशी अनेक वर्षांची प्रथा अजूनही अव्याहतपणे सुरू आहे. आणि आपण पाहतो आहोत या पालखीला मेंढ्यांनी घेर धरलेला आहे आणि या गोल रिंगण सोहळ्याला तुकाराम महाराजांच्या पालखीसमोर या मेंढ्यांच्या गोल रिंगण सोहळ्याला काटेवाडीमध्ये बहर आला. आणि अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी govind shelke सध्या आपल्या सोबत आहेत. गोविंद, अत्यंत नयनरम्य असा हा सोहळा आहे, सग-, सर्व warkari अगदी डोळ्यात साठवून घ्यावा असा हा रिंगण सोहळा आहे. काय सध्या वातावरण दिसतंय तिथे?
अमोल, आपण
बारामतीच्या काटेवाडीतून govind shelke आपल्याला माहिती देत होते. पुन्हा एकदा त्यांना आपण फोन रिकनेक्ट करण्याचा प्रयत्न करूया. मात्र या क्षणी आपण पाहतो आहोत अनेक मेंढ्यांवर गुलालाची उधळण देखील करण्यात आलेली आहे आणि या गुलाबी रंगात रंगलेल्या अनेक मेंढ्या या तुकोबा महाराजांच्या palakhi समोर सध्या रिंगण घालताना दिसत आहेत. अवघ्या काही मिनिटांचा हा सोहळा असतो, मात्र या सोहळ्यासाठी पायघड्या घातल्या जातात. ज्यावेळी काटेवाडीमध्ये palakhi येते त्यावेळी धोतराच्या पायघड्या घालून या पालखीचं स्वागत केलं जातं आणि त्यानंतर या रिंगण सोहळ्याला सुरुवात होत असते. त्यामुळे काटेवाडीमध्ये होणारा पालखीचा स्वागत सोहळा आणि त्यानंतर होणारा मेंढ्यांचा रिंगण सोहळा असे दोन्ही सोहळे हे वारकऱ्यांसाठी अत्यंत लक्षवेधी असतात आणि हा सोहळा चुकू नये यासाठी लवकरात लवकर आपण काटेवाडीत पोहोचावं आणि हा रिंगण सोहळा सुरू होण्यापूर्वी इथं उपस्थित राहावं यासाठी वारकऱ्यांची पावलं वेगाने काटेवाडीच्या दिशेने चालत असतात आणि आपण पाहतो आहोत त्याचीच प्रचिती या दृश्यांमध्ये आपल्याला येते आहे. प्रचंड गर्दी सध्या वारकऱ्यांची झालेली आहे, मात्र अत्यंत शांततेत आणि नियोजनबद्धरित्या या मेंढ्यांच्या रिंगण सोहळ्याला सध्या सुरुवात झालेली आहे. धोतराच्या पायघड्या घालणं ही सुद्धा काटेवाडीमधली एक अनेक वर्ष चालत आलेली रीत, परंपरा आणि त्यानंतर सुरू असलेलं हे मेंढ्यांचं रिंगण.
Katewadi मध्ये सध्या पावसाने देखील उघडीप दिलेली आहे आणि त्यामुळे वारकऱ्यांना पूर्णतः या रिंगण सोहळ्याचा आनंद घेता येतो आहे. पावसाळ्यामध्ये दरवर्षी वारी निघत असते आणि या monsoon च्या साथीनं वारकऱ्यांची पावलं पंढरीच्या दिशेने जात असतात. अधिकाधिक monsoon कोसळावा, पिकांना बहर यावा, शेती चांगली व्हावी अशी प्रार्थना विठुरायाकडे warkari करत असतात. मात्र यंदा वारी सुरू होण्यापूर्वीच monsoon maharashtra मध्ये दाखल झालेला आहे. सध्या मात्र पावसानं उघडीप दिल्याचं दिसतंय आणि हा ringan sohala त्यामुळेच अत्यंत निर्विघ्नपणे आणि अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये सध्या पार पडताना दिसतो आहे. वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान आपण पाहू शकतो. एकीकडे वारकऱ्यांची प्रचंड गर्दी आहे. माऊलींची palakhi हळूहळू आता पुढे सरकते आहे आणि हा ringan sohala देखील या ठिकाणी संपन्न होतो आहे. अवघ्या काही मिनिटांचा हा ringan sohala असतो. मात्र या रिंगण सोहळ्याचं नियोजन कित्येक दिवस आधीपासून सुरू असतं. या रिंगण सोहळ्याला मेंढ्या कुठल्या असणार आहेत, कुठल्या मेंढ्यांचा क्रम कसा असणार आहे, इथपासून अत्यंत बारीक सारीक नियोजन या रिंगण सोहळ्यासाठी केलं जातं. आणि govind shelke सध्या आपल्या सोबत आहेत. गोविंद, कसं वर्णन कराल इथल्या वातावरणाचं, काय नेमकं घडतंय सध्या Katewadi मध्ये?
अमोल, म्हणजे हे वातावरण आपण जे बघतोय हे वारीच्या वाटेवर आम्ही पहिल्या दिवसापासून अनुभवतोय. म्हणजे आपल्याला एक असा समज आहे की वारी ही केवळ वारकऱ्यांची, जे लोक आषाढी वारी पूर्ण करतात त्यांची नसते, तर ही वारी त्या गावातील प्रत्येक माणसाची असते. ही माणसं खरं तर इतक्या दिवसापासून या वारीची वाट बघतायत.
खरंय
आपण बघताय की रस्त्याच्या दुतर्फा ही जी मंडळी आहे ही या वारीमध्ये सहभागी झालेली मंडळी एका दिवसापुरती आहे, कारण ज्या गावामध्ये अशी वारी येते आणि वारी त्या गावातून पुढे जाते त्यावेळी अशा प्रकारचे लोक त्याच्या स्वागतासाठी थांबलेले असतात. आणि हे केवळ एका गावातले नाही आहेत, तर ज्या गावामध्ये ही वारी येते किंवा वारी त्या गावातून पुढे जाते त्याच्या पंचक्रोशीतले सगळे लोक अगदी सकाळपासून या ठिकाणी येतात. आपण बघतोय की चिल्या चिमुकल्यांना आणतात, घरातल्या लहान मुलांना कुणी रुक्मिणीचा वेश घालतं, कुणी विठ्ठलाची विठ्ठलासारखं दिसेल अशा प्रकारची त्यांची सजावट करतं आणि एकूण एक दिवस हा त्यांच्यासाठी सणासारखा आहे असं म्हटलं तर कदाचित चुकीचं ठरणार नाही.
खरंय गोविंद,
अमोल.
निश्चितपणे धन्यवाद गोविंद या सविस्तर माहितीबद्दल आणि तिथली थेट दृश्य, मेंढ्यांचं हे गोल रिंगण थेटपणे ABP Majhaच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल.